नमस्कार मित्रांनो, Shanikrupa agro industries plot number E17 MIDC Baramati आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण साईड टोकरी जे वाल्या आणि वाळल्या मालासाठी जे गव्हर्नमेंट सबसिडीसाठी मान्यता प्राप्त असलेलं मशीन आज आपण डिलिव्हरी करत आहोत आणि 1000 RPMचं मशीन आपण त्यांना आज दिलेलं आहे. आपले हे सन्मान्य ग्राहक आहे. साहेब, नाव सांगा साहेब तुमचं.
सुनील भीमराव हांडे, कुर्डू.
बरं साहेब, मशीन वगैरे तुम्ही बुकिंग करायला होता, बाकी मशीन वगैरे कसं वाटलं, क्वालिटी वगैरे, किंवा आज आपण टेस्टिंग वगैरे केलं तर मशीन कसं वाटलं साहेब आपल्याला?
मशीनची क्वालिटी चांगली वाटली आणि एक नंबरचं मशीन आहे.
हां हां बरं बरं
आपण 540चं 1000 RPM करून घेतलं आहे, दिलं कंपनीने आपल्याला.
बरं बरं. तर मित्रांनो, मशीन तुमचा 1000 जरी ट्रॅक्टर असं RPMला जर असेल तर आपण मशीन 1000 RPMला पण करून देतो, 540ला पण देतो. साहेब, रेट वगैरे कसं वाटलं बाकी साहेब? म्हणजे व्यवस्थित वाटलं.
बाकीच्या ह्याच्यापेक्षा इथलं रेट एकदम आणि सेवा बी व्यवस्थित वाटली.
बरं बरं बरं.
म्हणजे ग्राहकासंग बोलणं हे ते सगळं, म्हणजे किमतीत किमतीत सगळं म्हणजे व्यवस्थित वाटलं.
मित्रांनो, एकदम ॲडव्हान्स मशीन आहेत आपल्याकडे, फुल स्टॉक आहे मशीनचा, तुम्ही बघू शकता. मशीनचं संपूर्ण स्टॉक आहे, बॅक टोकरी असेल, साईड टोकरी असेल, मका स्पेशल थ्रेशर असेल, संपूर्ण मशीनचा स्टॉक आपल्या शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये. इकडे पण बघू शकता तुम्ही, संपूर्ण ह्या मशीनचा स्टॉक आपल्या शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये. पलीकडे साईडला पण भरपूर असा स्टॉक आहे आपल्याकडे. आणि काय होतं की सीझन आल्यानंतर साहेब मशीन मिळत नाहीत, तर तुम्ही आत्ताच ॲडव्हान्समध्ये मशीन बुक करा. लोन सुविधा असेल, तुमची एक्सचेंज सुविधा असेल तर आपल्याकडे सर्व सुविधा उपलब्ध आहे. तुमचं जर काही हॉपर मॉडेल असतील किंवा इतर काही मळणी मशीन असतील, जर ते तुम्हाला एक्सचेंज करायचे असेल तर ते आपल्या शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये आपण एक्सचेंज करून दिले जातात. तर लोन पण करायचं असेल तर तुम्हाला लोन सुविधा पण आपल्या शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये.
उपलब्ध आहे.
आणि आता ह्यांना हे जे मशीन लागलेलं आहे हे गव्हर्नमेंट सबसिडीसाठी लागलेलं आहे. आपल्याला साहेब आपण सगळं GST bill, बाकी जे सबसिडीसाठी जे डॉक्युमेंट लागतात ते सगळे पूर्तता केली आपले, संपूर्ण त्यांची पूर्तता केलेली आहे.
हो, सगळं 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 सब सगळं सगळं दिलं, पूर्तता केली.
आपण कृषी अधिकाऱ्यांशी त्यांचं फायनल पण करून दिलेलं आहे. तर ते संपूर्ण सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत आणि आता मशीनची डिलिव्हरी गेली. तर मित्रांनो, आता वाल्या आणि वाळल्या मालाला जे मशीन जर आपण बघितलं तर एकदम जबरदस्त असं मशीन आहे मित्रांनो हे. आणि आपण स्वराज 724 वर पण आता फिरवून बघितलेलं आहे. ते मोठ्या ट्रॅक्टरवर पण तुम्हाला वापरायचं असेल तर मोठे ट्रॅक्टर आणि छोट्या मशीनसाठी पण तुम्हाला जर ट्रॅक्टरवर वापरायचं असेल तर छोट्या मशीन पण आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, आपण आता मशीनची थोडीशी जे आपले शेतकरी बांधव आहेत त्यांना पण माहिती देऊयात. मित्रांनो, इथं तुम्हाला सुकाळ जोडण्यासाठी हेवी ड्युटी सुकाळ दिलेला आहे, जे तुम्हाला अटॅच करतं. इथं आपण 1000 RPMचा PTO दिलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला 1000 RPM असेल, 540 असेल RPM. मशीनची पूजा झाली. इथं सगळ्यात मोठं पलीकडच्या साईडनं बघू आपण, हेवी ड्युटी फ्लायव्हील दिले आहे, त्यामुळे ट्रॅक्टरवर लोड वगैरे येत नाही. आता ही टोकरी जर वर घ्यायची असेल तर तुम्ही टोकरी पण वर घेऊ शकता. काम झालं की तुम्ही टोकरी वर घ्यायची असेल तर तुम्ही टोकरी घेऊ शकता. तुम्ही मित्रांनो हाईट बघा, हाईट एकदम बेस्ट आहे, तुमच्या कमरेपर्यंतच हाईट आहे. माणसं सहज इझिली ह्याच्यामध्ये जो माल आहे, हिरवा असेल, वाला असेल तुमचा किंवा वाळला माल असेल, संपूर्ण माल आपला ह्याच्यामध्ये होत असतो. अशा प्रकारचं हे मशीन आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, मटेरियल जे दिलेलं आहे हे पूर्ण चक्कर प्लेटमध्ये मटेरियल दिलेले आहे, एकदम हेवी ड्युटी अँगल चॅनलची अशी संपूर्ण मटेरियल जे बघितलं तर एकदम इथं उभा राहण्यासाठी तुम्हाला जर ग्रिल तुम्हाला चेंज करायचं असेल साहेब तर इथं उभा राहण्यासाठी तुम्हाला इथं स्टँड दिलेला आहे. इथं तुम्ही बघू शकता, इथं तुम्हाला ह्याच्यामध्ये फॅन दिलेले आहेत. आणि ह्या जर साईडला तुम्ही बघितलं तर ग्रिल वगैरे दोन तुकड्यामध्ये ग्रिल दिलेले आहेत. आपण हे ग्रिल तुम्ही टाकू शकता.
इथून सहज लिव्हर काढला की तुमचं ते पण साधारणतः ग्रिल चेंज करायला सोपी पद्धत दिलेली आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, ह्या साईडला टूल बॉक्स दिलेला आहे. एकदम संपूर्ण तुमचं मटेरियल बसेल असं टूल बॉक्स आपलं हेवी ड्युटी दिलेलं आहे. ग्रिल ठेवण्यासाठी वर तुम्हाला ब्रॅकेट दिलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता वर. आणि हे मटेरियल जे आहे पूर्ण चक्कर प्लेटमध्ये मटेरियल दिलेलं आहे. एकदम ॲडव्हान्स असं मित्रांनो मशीन आहे. आणि जर टायर साईज जर पाहिली तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथं टायर साईज 8 25 16चे टायर आलेत आणि हब पण एकदम हेवी ड्युटी हब आहे, जेणेकरून जर तुम्ही मशीन का म्हणजे वजन जरी असलं किंवा मशीनवर हे जरी असलं, वजन जरी असलं, वेट जरी असलं तर ते बेरेबल आहे याच्यामध्ये. अशा प्रकारचं हे मशीन आहे मित्रांनो. डिझाईन पण एकदम मस्त आहे. हे बघू शकता तुम्ही, लिफ्ट दिलेले आहे. आपण लिफ्ट हे ॲडजस्टेबल आहे, तुम्ही वर खाली करू शकता लिफ्ट. म्हणजे कामाच्या वेळेस तुम्ही हे लिफ्ट व जोडू शकता आणि काम झालं की तुम्ही लिफ्ट वर घेऊ शकता. कारण शेतात जे बांध असतात इथं तुम्हाला हे ॲडजस्टेबल दिले, इथं बघू शकता हे नट दिलेले आहेत तुम्हाला आणि हे नट तुम्ही वर खाली तुम्ही करू शकता तुम्ही. आणि इथं फिटिंग केलेलं आहे आपण, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला मशीनचं हे फिटिंग केलेलं आहे, हे बघू शकता. जसं पाहिजे तसं वर घ्यायचं असेल वर घेऊ शकता, खाली घ्यायचं असेल तुम्ही खाली घेऊ शकता. हे फॅन दिलेले आहेत तुम्हाला, हे फॅन दिलेले आहेत आणि फॅनचं पण काम एकदम बेस्ट असं, म्हणजे जर तुमच्या मालात कचरा येऊ नये म्हणून त्यासाठी तुम्हाला तिथं फॅन दिलेले आहेत. मित्रांनो, जर ट्रॉलीत माल भरायचा असेल तर इथं हुक दिलेला आहे, पण हे डायरेक्ट तुम्ही हे उघडून डायरेक्ट ट्रॉलीमध्ये पण माल भरू शकता. अशा प्रकारच्या ह्याला सुविधा दिलेली आहे. दुसरी गोष्ट तुम्ही बघू शकता, हे लिव्हर दिलेलं आहे. हे लिव्हरचं काम काय आहे तर जर तुमचं काम जे करत असताना जर लिफ्ट खाली घ्यायची असेल खाली घेऊ शकता, वर घ्यायची असेल वर घेऊ शकता. असं हे लिव्हरने दोन्ही फंक्शन तुमचे होत असतात. अशा प्रकारचं हे मशीन आहे. मित्रांनो, पाठीमागच्या साईडला इथं हेवी ड्युटी फ्लायव्हील दिले आहे, दोन फ्लायव्हील आहे. इथं एक फ्लायव्हील आहे आणि पुढे एक फ्लायव्हील आहे, त्यामुळे ट्रॅक्टरवर लोड येत नाही. कमी RPM, कमी डिझेल खपतवर तुमचं मशीन तुमचं चालतंय. अशा प्रकारचं हे मशीन आहे मित्रांनो. ह्या साईडला तुम्ही बघू शकता, हे जे मॉडेल आहे 2025 मॉडेल आहे आणि फॅन दिलेले आहे तुम्हाला. हे 5 फॅन मशीन आहे मित्रांनो. आता स्टिकर निघलेले आहे, तर तुम्हाला फॅन पण जर काही तुम्हाला काम करायचं असेल तर तुम्ही हेतून फॅनचं पण तुम्ही काम करू शकता. अशा प्रकारची सुविधा आहे. सगळ्यात महत्त्वाचं इथं पुल्ले दिलेले आहेत, डबल पुल्ले दिलेले आहेत. जर तुम्हाला जर स्पीड साहेब तुम्हाला चेंज करायचं असेल तुम्हाला तर इथून तुम्ही स्पीड वगैरे चेंज करू शकता. जे बेल्ट दिलेले आहेत, बेल्ट शिफ्ट करून तुम्ही त्याच्यामध्ये तुम्ही साधारणतः हे करू शकता, स्पीड वगैरे चेंज करू शकता. फॅन दिलेले आहेत, फॅनचं जर लिव्हर तुम्हाला बाहेरच दिलेले आहेत, फॅन इथूनच तुम्ही ॲडजस्ट करू शकता, नटामध्ये पण ॲडजस्ट करू शकता. अशा प्रकारची सुविधा दिलेली आहे. इथं घाण येऊ नये म्हणून तुम्हाला हे खाली पण तुम्ही इथं घेऊ शकता. जे हवा मारणार आहे तिकडून ते हवा मारण्यासाठी हे तुम्हाला मशीन असं दिलेलं आहे. असं प्रकारचं मशीन आहे मित्रांनो. हा जो मोठा सगळ्यात डबल स्पीड फॅन आहे, हे बघू शकता मशीन जे आहे ते डबल स्पीड आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, ड्रम साईज आहे, एकदम मोठी ड्रम साईज आहे, जेणेकरून तुमचा वला माल असेल, वाळला माल असेल, संपूर्ण हे इथं आपल्याकडे हे होतं. आणि ह्याच्यावरचा माल पुढे ढकलण्यासाठी रोलर दिलेला आहे तुम्हाला. जो वाला माल आपला ह्याच्यावर पडेल तो माल पुढे ढकलण्यासाठी रोलर दिलेला आहे. ग्रिल बदलायची सोपी पद्धत दिलेली आहे, एकदम फार अवघड नाही आहे. आणि इथून तुम्हाला लिफ्ट वगैरे वर घ्यायची अशा प्रकारचं हे मशीन आहे मित्रांनो. आणि इथं ह्या साईडला तुम्हाला फ्लायव्हील दिलं आहे, ट्रॅक्टरवर लोड येऊ नये म्हणून तुम्हाला ह्या साईडला फ्लायव्हील दिलेलं आहे. एकदम हेवी ड्युटी अँगल चॅनल चाशी संपूर्ण असं मटेरियल दिलेलं आहे मशीन आहे. मशीनची पूजा वगैरे झालेली आहे.
ग्रिल वगैरे टाकून आपण आता मशीन डिलिव्हरी करत आहोत. तर आपले जे हे सन्मान्य ग्राहक आहेत तर त्यांच्या भावी व्यवसायाला आपल्या शनिकृपा ॲग्रोतर्फे शुभेच्छा. तुम्हाला पण जर मशीन काय तुम्हाला घ्यायचे असतील तर तुम्ही आमच्या शनिकृपा ॲग्रोला व्हिजिट करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा मित्रांनो, ज्यांना कोणाला मशीन घ्यायची असेल. साहेब, आपल्याकडं यावं का शेतकऱ्यांनी? तुम्हाला काय वाटतं, मशीन घेण्यासाठी यावं का?
हो, यावं यावं, मशीन घ्यायसाठी अवश्य यावं.
बाकी रेट वगैरे आणि बाकी सगळ्याच गोष्टी, म्हणजे बाकी सगळ्या मशीनची व्हरायटी पण पाहिला मित्रांनो, खूप जबरदस्त संपूर्ण मशीनची व्हरायटी आपल्याकडे आहे.
सगळं सगळं व्यवस्थित, सगळ्याच गोष्टीत व्यवस्थित. व्हरायटी.
आणि हे जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नक्की शनिकृपाला एकदा तरी व्हिजिट करा, मशीन फक्त बघून जावा. जर मळणी मशीन घ्यायचं असेल निर्णय, कारण इथं खूप व्हरायटी आहे मित्रांनो, प्रत्येक मशीनची व्हरायटी वेगवेगळी आहे. अशा संपूर्ण व्हरायटीच्या मशीन आपल्या शनिकृपा विथ लोन व एक्सचेंज सुविधा उपलब्ध असलेले एकमेव ठिकाण म्हणजे शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीज. धन्यवाद.